थोडेसे मनातले.
नमस्कार. थोडेसे मनातले या सुभाषदादा तोंडोळकर यांच्या यूट्यूब चॅनलसाठी त्यांचीच माझं घर ही kavita मी मानसी सबनीस आज इथे सादर करणार आहे. अत्यंत हळव्या मनाचे, प्रगल्भ शब्दसंपत्ती असलेले हे आमचे सुभाषदादा आणि ह्यांची आपल्या बायकोप्रतीची ओढ, प्रेम, तळमळ या कवितेतनं दिसून येते. साधारणपणे बायका आपल्या मनातले भाव झरझरपणे, भरभरपणे व्यक्त करत असतात नेहमीच, पण पुरुष खूप कमी स्वरूपात आपलं एक्सप्रेशन नेहमी व्यक्त करतात, आपले भाव नेहमी मांडतात. आणि आज सुभाषदादांनी माझं घर या त्यांच्या कवि छोट्याशा कवितेतून आपल्या बायकोप्रती असलेलं हे प्रेम, ही ओढ कशी हलकेच दाखवली आहे आणि त्याच्यामुळेच सुनीताताईंच्या चेहऱ्यावर दिसणारा प्रसन्न भाव, नेहमीच दिसणारी टवटवी, ह्याचं रहस्य ह्याच्यात सापडतं आपल्याला. सो आपण ही kavita वाचूयात. आज मी सादर करतेय माझं घर. तू दोन दिवस माहेरी जाताना जसं उंबरठ्याच्या आत जीव ठेवून जातेस, तू दोन दिवस माहेरी जाताना जसं उंबरठ्याच्या आत जीव ठेवून जातेस, अगदी तसंच सुनं सुनं झालेलं आपलं घरही कसं कुणास ठाऊक पण हरवलेलं माहेर करून जाते. अगदी तसंच सुनं सुनं झालेलं आपलं घरही कसं कुणास ठाऊक पण हरवलेलं माहेर करून जातेस. निस्सीमतेनं माप ओलांडून आलेली तू, निस्सीमतेनं माप ओलांडून आलेली तू माझ्या झोपडीचा उंबरठाही सोन्याचा करून कधी माझं घर झालीस उमगलंच नाही. निस्सीमतेनं माप ओलांडून आलेली तू माझ्या झोपडीचा उंबरठाही सोन्याचा करून गेलीस, कसं कधी समजलंच नाही. तू नेहमी मला विचारतेस ना, तू नेहमी मला विचारतेस ना, तुम्ही मला माहेरी का पाठवत नाही, तुम्ही मला माहेरी का पाठवत नाहीत? तर आता उत्तरादाखल निक्षून मी म्हणेन, अगं वेडे, हजारदा तरी पंढरपूरला गेलो असेल. तर कोण म्हणतं विठोबा भोळा आहे? कोण म्हणतं विठोबा भोळा आहे? <laughs> त्यानं कधी रुक्मिणीला माहेरी पाठवलेलं पाहिलंयस? त्यानं कधी रुक्मिणीला माहेरी पाठवलेलं पाहिलंयस? उभ्या आयुष्यात मला तरी आठवत नाही, उभ्या आयुष्यात मला तरी आठवत नाही. नमस्कार.